उचगावात महिलांना महिलेने फसवलं. उचगाव येथील अनेक महिलांकडून मुलीच्या उपचारासाठी आणि इतर कारणे सांगून सुमारे तेवीस लाख बारा हजार नऊशे रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार अंजना शिवाजी कमलाकर यांनी दिली. ह्या प्रकरणी गांधीनगर पोलिसात नाजमा नझीर अहमद मुल्ला ह्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून ह्याबाबतची माहिती अशी. नाजमा हिने आपल्या मुलीच्या उपचारासाठी पैशांची गरज आहे असे सांगून अंजना कमलकर आणि इतर महिलांकडून मार्च दोन हजार एकवीसपासून वेळोवेळी रक्कम घेतली. तसेच काही बँकांमध्ये ह्या महिलांची नावे कर्ज काढून त्या कर्जाची पहिली हप्ते भरूनही कर्ज थकीत ठेवली. काही महिलांचे सोन्याचे दागिने घेऊन कोण्यातरी कोणत्यातरी बँकमध्ये ठेवून त्या सोन्यावर कर्ज काढले. अशा प्रकारे नाजमा मुल्ला यांनी आजपर्यंत ह्या महिलांची तेवीस लाख नव्वद हजार शंभर रुपयांची फसवणूक केल्याबाबतची फरियाद अंजना कमळकर यांनी दिली असून ह्या प्रकरणी तपास पोलीस उप उपनिरीक्षक विनय झिनकुरे करत आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.